सुरुची कुकिंग विथ माधुरीच्या किचनमध्ये आज मी दाखवणार आहे रागीचे बिस्किट. त्यासाठी मी 1 वाटी रागीचं पीठ, 1 वाटी कणिक, अर्धी वाटी गूळ, 50-50 ग्रॅम दही दूध, व्हॅनिला इसेन्स, थोडंसं मीठ, ओवा, जिरं आणि बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि मगजबीज घेतलेले आहे. आपण बघूया कसे करायचे. पीठ चाळून घ्यायचे आहे, त्यातच चाळताना सोडा घालणार आहे. 3 टेबलस्पून मी तूप घेतलेलं आहे, त्यात गूळ घालून फेटून घ्यायचं आहे. फेटलेलं मिश्रण पिठात घालायचं आहे आणि त्यात थोडं मीठ, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर बरोबरच आपल्याला मगजबीज, थोडं दही, दूध असं घालून त्याला भिजवून घ्यायचं आहे. ओवा, जिरं घालायचं आहे. त्याचा बॉल बनवून त्याला छान लाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला ज्या आकाराचे हवे तसे बिस्किट कापून घ्यायचे आहे. ट्रेला तूप लावून घ्यायचं आहे आणि 180 डिग्री सेंटीग्रेडवर आपल्याला 20 मिनटं ते 25 मिनटं असे ते बिस्किट भाजून घ्यायचे आहेत. तयार मिश्रणाची पोळी लाटून घेतली आणि त्याच्यावर डिझाईन काढून घेतला आहे आणि त्याचे छोटे छोटे गोल असे बिस्किटं तयार केले. तूप लावलेल्या ट्रेमध्ये 20 मिनटं आम्ही OTGमध्ये भाजून घेतले. तयार आहेत बिस्किटं.